जयसिंगपूर पालिकेच्या नवीन इमारतीवर सार्वजनिक भुंगा वाजला आणि 2000 कोटींच्या विकासाची भिंत कोसळली. बातमी आहे जयसिंगपूरमधून. आमदार यड्रावकरांनी गेले 75 वर्षांचा इतिहास भरून काढण्यासाठी 2000 कोटींचा निधी शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी आणल्याचा गवगवा करत 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला सामोरे गेले. दरम्यान पालिकेच्या नवीन इमारतीवर सार्वजनिक भुंगा वाजला आणि 2000 कोटी विकासाची भिंत कोसळली असा घणाघाती आरोप करत स्वराज्य क्रांती जन आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष आदमभाई मुजावर म्हणाले की सन 2019मध्ये प्रशासनाकडून पालिकेच्या नवीन इमारतीचं टेंडर काही अटी आणि शर्तीनुसार पुणे येथील VDK कंपनीला देण्यात आलं होतं आणि या दरम्यान ठेकेदार वेळकाढूपणा करत इमारतीचं काम निकृष्ट दर्जाचे करत असल्याचं निदर्शनास येताच शहरातील वेगवेगळ्या संघटनांनी ठेकेदाराच्या विरोधात तक्रारी केल्या होत्या. परंतु प्रशासन ठेकेदारावर कोणत्याही प्रकारची कारवाई न करता ज्या पद्धतीनं मेहरबान झाले त्याच पद्धतीने जयसिंगपूर शहरातील करदात्यांवर मेहरबान होऊन सन 2024-25च्या करास सहकार्य करत त्यांच्या कराची अर्धी रक्कम माफ करावी, तसेच संबंधित कंपनीच्या ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करून सदर कंपनीचे टेंडर रद्द करण्यात यावे अशी मागणी करत मंगळवार दिनांक 3 डिसेंबर 2024 पासून जयसिंगपूर शहरातील ऐतिहासिक क्रांती चौकात स्वराज्य क्रांती जन आंदोलनाचे संस्थापक अध्यक्षांनी बेमुदत धरणे आमरण उपोषणाला सुरुवात केली. जोपर्यंत संबंधित कंपनीवर कारवाई होणार नाही तोपर्यंत आंदोलन स्थगित करणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
शिरोळ तालुक्यामध्ये मागील 75 वर्षाचा इतिहास भरून काढण्यासाठी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून 2000 कोटी रुपये विकास निधी आणल्याचा गवगवा केला आणि निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून लोकांना सामोरे गेले. असे असताना काल मागील काही आठवड्यापूर्वी जयसिंगपूर नगर परिषदेने जो सार्वजनिक भोंगा होता तो वाजवला आणि वाजवल्यानंतर लगेच काही क्षणातच तिथे असणारी जी नवीन बांधलेली भिंत होती ती कोसळली. या इमारतीमध्ये जे काम निकृष्ट आहे याबाबत एक वेगवेगळ्या सामाजिक संघटना, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी केली होती, पण अद्याप त्याच्यावर कोणत्याही प्रमाणाची कारवाई केलेली नाही. आम्ही वेळोवेळी मुदत संपल्याचं सांगितलं आणि त्या सांगितल्यानंतर 1,86,000 दंड केल्याचा पत्र मुख्याधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांनी आम्हाला दिलेलं आहे. आमची जयसिंगपूर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना मागणी आहे की मागील 2 वर्षापासून त्यांची मुदत संपलेली आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही त्या ठेकेदारावर मेहरबान झालाय, त्याच कायद्याप्रमाणे त्याच पद्धतीनं जयसिंगपूरच्या करदात्यावर मेहरबान व्हावं आणि चालू वर्षाचा घरपाळा पाणीपट्टी माफ करावी अशी आमची मागणी, आग्रही मागणी आहे. आणि त्या अनुषंगाने आजपासून आम्ही या क्रांती चौकामध्ये बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. वेळेत कारवाई नाही झाल्यास, ठेकेदारावर काळ्या यादीत टाकले नसल्यास आम्ही भविष्यात उपोषण देखील करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.